या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे जे आणलेले निशाण आहेत भाविकांनी ते तिकडे आता ठेवण्यात येत आहेत, ते पाहू शकता इकडे. आणि
असं आहे की जवळजवळ आज नाही म्हटलं तर वीस ते पंचवीस हजार निशाणकाठी ही नवसाची लागलेली आहे.
सारा जिल्हा असा आज त्या लेकराचं काय क्रिकेटमध्ये तो काय स्पोर्टमध्ये त्या लेकराक यश येता किंवा त्या आवड आसा त्या लेकराचे चालू वर्षात.
आता आपण पोचलो आहोत ते म्हणजे ज्या ठिकाणी नाटक भरतं त्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. आणि प्रामुख्याने इथे ह्या जत्रेला हे नाटक गॅस बत्तीवर हे नाटक चालतं. हे बघा तुम्ही पाहू शकता, हा असा स्टेज आहे आणि हे वरती बघताय तुम्ही बत्ती.
तर त्याचाच मित्र जो असर होता तोच पुन्हा एकदा सज्ज झालाय हे गेम खेळण्यासाठी. आणि ह्याने एक दोन तीन चार चार ग्लास उरले आहेत, म्हणजे दोनच ग्लास फोडलेले आहेत त्याने. या ठिकाणी इथे हलव्याचं दुकान आहे, तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या व्हरायटीमधले जे हलवे असतात फ्लेवरमधले तर तिकडे ह्या दुकानामध्ये भेटतात बघा. नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan तुमचे सहर्ष स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. आज दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी आज आपण चाललो आहोत वेंगुर्ल्यामध्ये श्री मानसीश्वर मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव आहे, तर तो पाहण्यासाठी आपण चाललो आहोत. तर ह्या जत्रेचं वैशिष्ट्य म्हणजे काय की ही जत्रा खूप मोठी भरते आणि ह्या जत्रेला Batiyechi jatra असे म्हटले जाते. तर Batiyechi jatra म्हणजे काय, प्रामुख्याने तुम्ही पाहिले असेल प्रत्येक जत्रेला एक दशावतारी नाटक ठेवलं जातं. ते हे दशावतारी नाटक प्रकाश झोतामध्ये केलं जातं, म्हणजे लाईटच्या लाईटच्या प्रकाशामध्ये केलं जातं. पण मानसीश्वरच्या जत्रेमध्ये जुन्या काळात वापरण्यात येणाऱ्या जी गॅस बत्ती असते तर त्याच्या प्रकाश झोतामध्ये हे दशावतारी नाटक केलं जातं. तर तेच आज पाहण्यासाठी आपण चाललो आहोत. तर आता आपण जाऊ मंदिरामध्ये दर्शन घेऊ आणि त्यानंतर ही जत्रा कशा प्रकारे भरली आहे ते पाहूया. चला, आता आपण पोहोचलोय जत्रेमध्ये, हे बघा. आणि इथे बॅनर लागलेले आहेत आणि इथून आपण आतमध्ये गेल्यावर दोन्ही साईडला रस्त्याच्या येणाऱ्यांची आणि जाणाऱ्यांची भाविकांची रांगच लांग लागलेली आहे, पाहू शकता. आणि बाजूला रस्त्याच्या बरोबर बाजूला अशी दुकानं लागलेली आहेत दोन्ही बाजूला. तर या ठिकाणी अशी लाइटिंग केलेली आहे, पाहू शकता इकडे. आणि हे आहे श्रीदेव मानसीश्वरचं मंदिर आहे, ते तिकडे आपल्याला जायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे भाविकांची गर्दीच गर्दी झालेली आहे इकडे. आता आपण पोहोचलोय श्री मानसीश्वर देवस्थानामध्ये आणि आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ पहिल्यांदा.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे भाविकांनी असे झेंडे घेतलेले आहेत. ते झेंडे ते तिकडे लावले जातात आणि इथून जी रांग स्टार्ट झालेली आहे ती देवळापर्यंत लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता इकडे. आता आपण पोचलोय मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाऊ, दर्शन घेऊ. श्रीदेव मानसीश्वर प्रसन्न हे असं सुंदर असं मंदिर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे जे आणलेले निशाण आहेत भाविकांनी ते तिकडे आता ठेवण्यात येत आहेत. तुम्ही पाहू शकता इकडे. आणि इथे भरपूर आजच्या दिवशी आहे बघा खूप निशाण इथे आलेले आहेत. या ठिकाणी आता नारळ अगरबत्ती केळी दिली जातात इकडे, पाहू शकता इकडे. तर मंडळी आपल्या समोर आता एक आजोबा आहेत, तर आजोबा आपल्या आजच्या जत्रेचं स्वरूप सांगतील.
हा, माझं नाव दिनेश महादेव कुबल. आमची ही जत्रा माघ शुद्ध अष्टमी रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवशी दरवर्षी सणाप्रमाणे होत असते. आज आज ह्या जत्रेचा स्वरूप असं आहे की जवळजवळ आज नाही म्हटलं तर वीस ते पंचवीस हजार निशाणकाठी ही नवसाची लागलेली आहे. नवस फेडण्यासाठी लांब लांबवरून लोक येतात. कोल्हापूर, बेळगाव, मुंबई, गोवा आणि इकडनं येऊन लोक आपला नवस फेडून आपलं कार्य करतात. जर आपलं काम करायचं असेल तर देवाला जरी लांबनं जरी तुम्ही सांगितलं श्रद्धेने, माझं मानसीला माझं हे काम होईल आणि त्याप्रमाणे माझं काम झाल्यानंतर मी निशाणकाठी घालीन असा जरी नवस बोलला तरी तो त्यांचं ते काम होत पूर्ण होतं आणि त्याप्रमाणे तो निशाणकाठीचा मान जत्रेच्या उत्सवाच्या दिवशी बहुतेक जी जी मंडळी नवस करतात ती येतात आणि हा नवस करतात. अशी ही जत्रा पारशेकर दशावतारी नाट्य मंडळ आज करत आहे. आज गेली पिढ्यानपिढ्या जी जत्रेचं स्वरूप कायम इथे राहिलेलं आहे आणि आता हे प्रस्थ हळूहळू हळू वाढत राहिलेलं आहे. जसं आंगणेवाडी जशी ज जत्राचा स्वरूप येईल त्याची त्या नंबर दोन नंबरची जत्रा म्हणून ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जत्रा प्रसिद्ध आहे. जत्रे जत्रा ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी दशावतारी मंडळाचा मंडप घातला जातो आणि ती जत बत्त्यांची जत्रा म्हणून त्या ही जत्रा केली जाते. बत्त्याच्या जत्रेला जी जी बत्ती लावली जाते त्या बत्ती बत्ती पुरवण्याचं काम अनिल चंद्रजी कुबल हे वडिलांच्या पश्चात ते स्वतः ते काम करत आहेत. आणि असं ही जत्रा आज निशाणकाठी अडीचशे ते तीनशे हे लावलेले आहेत, बत्त्या लावलेल्या आहेत. आणि ही जत्रा रात्री बारापासून पहाटे सहा वाजेपर्यंत सुरू असते.
आणि हे जे काठे आपल्याला बघतोय आपण, तर आता ह्या नवीन नवीन जे आता जे भाविक येतात ते आपल्याला हे काट्या स्वरूपात आपण देतो.
हां हां
तर हे जे जुने जे काठे असतात त्याचे तुम्ही काय करता, म्हणजे गेल्या वर्षी वगैरे असं?
हां जत्रेच्या पूर्वी आठ ते दहा दिवस ही सगळी निशाणकाठी काढली जाते आणि ती निशाणकाठी आमच्या मळ्यामध्येच हे आहे, आमची जागा आहे, त्या जागेमध्ये आम्ही तिथे करून ठेवतो आणि त्याप्रमाणे पुढच्या वर्षी परत नवीन निशाणकाठी ही घातली जाते.
ओके, धन्यवाद आजोबा ह्या सुंदर अशा माहितीबद्दल.
चालले तर त्यांना सांभाळ कुटुंबात दूर आणि सेवा काही करू.
हे आहे मानसीश्वर मंदिर, हे बघा तुम्ही पाहू शकता. बरोबर त्याच्या बाजूला असलेलं हे मूळ देवस्थान आहे, तुम्ही पाहू शकता इकडे.
लगेच आवडतो तो जरा थोडा जरा जास्त रन झाले ना काय त्याला ओव्हर कॉन्फिडन्स येतो. ही खरं आहे ना, हा त्या आता हवेत जाऊ नको. हा असू दे असू दे, चांगलाच आहे ते क्रिकेट क्रिकेट खेळलंच पाहिजे, त्यामुळे फिटनेस होतो. ओके. नाही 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 नाही, तो जास्त रन झाले ना थोडा तो भान उंचवतो. आता माझं सेंचुरी होणार, हे बरोबर ना रे? हा तो हवेत जातो, हवेत जाऊ नका, जागेवर.
Virat Kohli one man
त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते जॉबला असून सुद्धा
माइंड कुठे ठेवायचं का देवा माहिती नाव काय तुझा? रुद्र लाड नाही ना रुद्र लाड. त्या लेकरा आज तुझ्या माहिती त्या सारा जिल्हा असा आज त्या लेकराचं काय क्रिकेटमध्ये तो काय स्पोर्टमध्ये त्या लेकराचे यश असा किंवा त्या आवड असा त्या लेकराचे चालू वर्षात अंडर किती वर्ष किती वर्षात अंडर किती हा अंडर नाईन्टी हा हा अंडर नाईन्टीमध्ये त्या लेकरात सिलेक्शन होया अशी तुझ्याकडे विनंती करतो. माहिती लेकराकडे खोटा नाटा असा बंदरवाली मोठे तरी कोणी करणी केली असतात. आज त्याची घरची देवता त्याच्या पाठीशी जावात. आज नागनाथ भगवती भराडी तांबेशाळा आज मानसीशरा जसा मानसीशरा तुझा नावाचा कीर्ती असा जसं तुझा झेंडो फडकता तसं त्या लेकराचं महाराष्ट्रात झेंडो फडका होय क्रिकेट बाबतीत आणि त्याची इच्छा असेल ती इच्छा परिपूर्ण येऊ का मार्गात.
ठिकाणी आता आपण दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता मंदिराच्या आता बाहेर आता आपण चाललो आहे. या जत्रेचं वैशिष्ट्य आहे Batiyechi jatra म्हणून प्रसिद्ध आहे, तर तिथे आपण चाललो आहोत. तिथे नाटक असतं तिकडे आणि तिथे जाऊ. या ठिकाणी आता दीदी आणि जिजू आणि त्यांची मुलगी दिसते मानसीच्या जत्रेमध्ये. अचानक भयानक भेट झालेली आहे इकडे. ए सोन्या,
आता आपण पोचलो आहोत ते म्हणजे ज्या ठिकाणी नाटक भरतं त्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. आणि प्रामुख्याने इथे ह्या जत्रेला हे नाटक गॅस बत्तीवर हे नाटक चालतं. हे बघा तुम्ही पाहू शकता, हा असा स्टेज आहे आणि हे वरती बघताय तुम्ही बत्ती आहेत, गॅस बत्ती प्रामुख्याने हे असे हे बत्ती आहेत ते इथे पेटवल्या जातात. इकडे लाईटचा कुठलाही वापर केलेला नाही आहे, पाहू शकता इकडे तुम्ही. आणि ते थोड्याच वेळात नाटकाला सुरुवात होईल. आता ह्या काकाने अशी गॅस बत्ती आणलेली आहे, तिकडे वरती अडकवतील. हे बघा तुम्ही पाहू शकता इकडे.
आता जत्रेमध्ये दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण जत्रा एक्सप्लोअर करूया. आणि जत्रेला तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूला विविध प्रकारची दुकानं लागलेली आहेत इकडे. ह्या जत्रेला कुठची वेगळी दुकानं आली आहेत ते पाहूया आपण. या ठिकाणी आता दावणगिरी लोणी डोसा इथे आहे आणि हे एक दुकान आहे, पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मंदिराला अशी सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे आणि देऊळ सुद्धा खूप सुंदर दिसतंय का, हे बघा.
या ठिकाणी इथे हलव्याचं दुकान आहे, तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या व्हरायटीमधले जे हलवे असतात फ्लेवरमधले, तर तिकडे ह्या दुकानामध्ये भेटतात. बघा, आता आपण आतमध्ये बसलोय लहान मुलांच्या आवडीच्या ठिकाणी.
आवडत्या भेट द्या.
हे बघा, आणि हे इकडे तुम्ही पाहू शकता पहिल्यांदाच इथे गाड्यांचं इथे रिंग लागलेली आहे इकडे. आणि त्यानंतर इथे धूम बाईक जे आहेत तिकडे इथे रिंगण लागलेलं आहे इकडे. आणि त्यानंतर हे भलं मोठं असं जे खेळणी भेटतात, टॉय भेटतात, तर इकडे भेटलेले आहे.
तुमच्या मुलासह
तुम्ही पाहू शकता इकडे खूप मोठं दुकान लागलेलं आहे इकडे,
मुलांना पसंत पडणारी खरेदी करा. खास जत्रेच्या निमित्ताने स्वस्तात मस्त खेळणी खरेदी करण्याची सुवर्ण संधी दौडू नका. आमच्या स्टॉलवर या आणि कोणतीही खेळणी खरेदी करा.
खूप मोठं असं स्टॉल आहे. त्यानंतर इथे लहान मुलांना बागडण्यासाठी इथे तो फुगा मोठा जो असतो तर तो इकडे आहे, तुम्ही पाहू शकता इकडे.
बाबा गाडी घ्या,
इकडे हा एक आहे आणि हा एक आहे, दोन असे आहेत. आणि त्यानंतर लहान मुलं इथे खेळता येते जम्पिंग जपांगमध्ये ह्या.
अनेक प्रकारच्या
आणि त्यानंतर इथे एक खेळ आहे, सगळे ग्लास पडल्याच्या नंतर काही ना काही गिफ्ट असतं इकडे.
मुलांना
आणि हा असा हा बॉल असतो, हा बॉल घेऊन त्या ग्लासवर मारावा लागतो. आणि हा त्यांचा रेट आहे. तर आपल्यासोबत एक मित्र आहे, अननोन आहे, प्रणव धुरी म्हणून, आणि त्याने हे आता बॉल घेतलेला आहे.
स्टॉलवरून खेळणी खरेदी करा.
म्हणजे कोई भी मिल सकता है गिफ्ट, जो आदमी को चाहिए वो मिल सकता है. म्हणजे हे जे एक दोन तीन चार पाच छे सहा ग्लास जर पडतील तर त्याला कुठचंही अशा प्रकारे बॅग किंवा हे बॉल किंवा I love म्हणून एक हार्ट आहे, परत टेडी बेअर आहेत, अशा गोष्टी आपल्याला भेटू शकतात. आणि हा एक पोरगा आहे तो तयार झालेला आहे ते ग्लास फोडण्यासाठी. तर स्टार्ट.
विविध प्रकारची खेळणी आमच्या स्टॉलवर आहेत.
अरे बापरे, त्याने हे काय कुठचीही गोष्ट केली नाही नाही आहे. आणि त्याचे मित्रमंडळी त्याला जाम हसतायत, तो जाम हसतोय आणि पुन्हा ट्राय करतोय तो ते फोडण्यासाठी. आणि हाही जास्त त्याने घालवलाय आणि त्याचे मित्र त्याला जाम हे करतायत. तर त्याचे मनापासून धन्यवाद की हा गेम खेळल्याबद्दल. या ठिकाणी सुद्धा रिंग टाकायचा सुद्धा गेम आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी इथे पैसे लागलेले आहेत आणि जिथे ती चौकट असते त्या चौकटीमध्ये ते रिंग टाकल्या पाहिजेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि हे मोठंच्या मोठं असं रिंगांचं दुकान इथे लागलेलं आहे. तर त्याचाच मित्र जो हसत होता तोच पुन्हा एकदा सज्ज झालाय हे गेम खेळण्यासाठी. आणि ह्याने एक दोन तीन चार चार ग्लास उरलेत, म्हणजे दोनच ग्लास फोडलेले आहेत त्याने. हे बघा, आणि पैसे देऊन हा गेम आता संपवतोय. हा गेम काहीच भेटलं नाही इकडे त्याला. या ठिकाणी जत्रेला हे असे फुगे आलेले आहेत विविध प्रकारचे, विमान, dolphin, tiger, zebra, Mickey Mouse, Nobita वगैरे सगळे असे आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता इकडे.
या ठिकाणी हे टॅटूचं दुकान आहे आणि इथे हा सुंदर असा त्यांनी टॅटू काढलेला आहे लव म्हणून इकडे. आणि हे असे त्याचे डिझाईन आहेत. कोणाला काढायचे असतील तर मानसीच्या जत्रेमध्ये या, काढून भेटतील. तर या ठिकाणी जत्रेला हे मोठंच्या मोठं हॉटेल लागलेलं आहे, हॉटेल लोकसेवा म्हणून. हे बघा तुम्ही पाहू शकता इथे खाणाऱ्यांची ते हॉटेलमध्ये गर्दीच गर्दी जमलेली आहे इकडे. तर या ठिकाणी आता जत्रेला इथे पाळणा आलेला आहे, पाहू शकता इकडे, आणि लोक एन्जॉय करतायत. छोटासा पाळणा आहे इकडे. आणि इथे सुद्धा ड्रॅगन्स आहेत, लहान मुलांना खेळण्यासाठी जी जागा जी असते ती आहे, तो मोठा फुगा, त्यानंतर ती खेळणी आहे जी गोलमध्ये बसतात ते. आणि अशा तऱ्हेने इकडे सुद्धा हे असं लहान मुलांचा खेळण्याची जागा आणि हा एक मोठाच्या एक नॉर्मल असा पाळणा आलेला आहे इकडे.
खेळणी, कोणती एक वस्तू खरेदी करा, किंमत फक्त वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये.
या ठिकाणी आता कोणतीही वस्तू वीस रुपयाला आहे इकडे. आणि ते हे दुकान लागलेलं आहे इथे जत्रेला.
हर्षद सेलवर या आणि खरेदी करा. भिशी, कानातले कुडी, बोलतान, पापड चिवटा, कपडे चिवटा.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता लोक आता परतीच्या प्रवासाला गे चाललेली आहेत, म्हणजे आपल्या घरी चाललेली आहेत. आणि रात्रीचे साडेबारा वाजले, साडेबारा वाजता आता आपण सुद्धा आपण आपल्या घरी चाललो आहे. आणि चला तर आपण घरी जाऊ आणि तिथेच आपण ब्लॉग एंड करूया. नमस्कार मित्रांनो, आता फायनली ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तर रात्रीचे आता दोन वाजले आणि दोन वाजता आपण घरी पोहोचलो आहे. तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की श्री मानसीश्वर मंदिराचा वार्षिक उत्सव कशा प्रकारे पार पडला तो, आणि बत्तीची जत्रा म्हणजे काय असते हे पण बघितलं. आणि त्यानंतर आपण आजोबांकडून माहिती सुद्धा घेतली आहे मंदिराबद्दलची. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आजचा आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओ चॅनल Harshad Chavanच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू आपण अशीच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.